हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रोहिणी तुम्हा सर्वांचं स्वागत करते रोहिणीस किचन मराठीमध्ये. तर आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. हा धुतलेला तांदूळ आपण पाणी घालून 10 मिनिटे भिजत ठेवूयात. आता आपण साहित्य पाहूयात. पाव वाटी गूळ, अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस, दुधामध्ये केसर भिजत घातलेले, 2 विलायची, 4-5 लवंगा, दालचिनीचा तुकडा, काजू बदाम, तूप आणि पाणी. आता पातेल्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालून घेऊयात. तुपामध्ये लवंग, विलायची, दालचिनी तळून घ्यायची आहे. लवंग, दालचिनी, विलायची तळून काढून घेतल्यानंतर आपण काजू बदाम हलकेसे फ्राय करून घेऊयात. तर एका प्लेटमध्ये ड्रायफ्रूट्स काढून घेऊयात. आता त्याच तुपामध्ये आपण भिजवलेला तांदूळ 2 मिनिटे छान परतून घेऊयात मीडियम आचेवर. तांदूळ छान परतला की आपण यामध्ये 2 वाटी पाणी घालून घेऊयात. एका वाटीला 2 वाटी पाणी पुरेसं होतं. पाणी घातल्यानंतर लगेचच आपण नारळाचा किस घालणार आहोत, जेणेकरून किस हा आपला मऊ पडेल, तांदळासोबत शिजेल. छान मिक्स करून घ्यायचे. आता आपण तळलेले विलायची, दालचिनी आणि लवंग घालून याला एक उकळी काढून घेऊयात. उकळी आल्यानंतर आपण हा अर्धवटच भात शिजवून घेणार आहोत. एक 50% आपला भात शिजला, हे बघू शकता तुम्ही इथे 5-6 मिनिटे मी भात शिजवून घेतलेला आहे. अर्धवट भात शिजला की आपण आता यामध्ये गूळ घालून घेऊयात. आता गुळामध्ये अर्धवट राहिलेला भात छान शिजतो. गुळाऐवजी आपण इथे साखरही वापरू शकतो, पण गुळाने टेस्ट छान येते.
आता तळलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. थोडंसं जायफळ किसून घालते. गुळाचा पदार्थ म्हटलं की जायफळ आवर्जून घालावं. गूळ आणि जायफळ कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं, त्यामुळे गुळाच्या पदार्थामध्ये आवर्जून जायफळ घालावंच. आता वेलची पूड घालून घेऊयात. आता लास्टला भिजत घातलेलं केशर टाकून आपण झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे मीडियम आचेवर आपण भात शिजवून घेऊयात. पाहू शकता तुम्ही 5 ते 6 मिनिटे झालेले आहेत आणि भात मस्त शिजलेला आहे. आता आपण वरने 1 चमचा तूप घालून झाकण ठेवून घेऊयात आणि गॅस बंद करूनच वाफेवर 2 ते 3 मिनिट आपण शिजवून घेऊया. पाहू शकता इथे तुम्ही किती मोकळा रसरशीत आपला भात झालेला आहे. जायफळ आणि विलायचीचा सुगंध दरवळतो आहे आणि मस्त अशा पद्धतीने सर्व करून घेऊयात. तुम्हाला नारळी भाताची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Thank you for watching.